Hingoli जिल्ह्याच्या कळमनुरी तालुक्यातील हिवरा फाट्यावर शनिवारी रात्री मुलाचा अपघात होऊन मृत्यू झाला. मुलाच्या मृत्यूची बातमी आईला दिली नव्हती. सकाळी मुलाचा मृतदेह आणल्यानंतर आईला याबद्दल सांगण्यात आले. मुलाचा मृतदेह समोर बघताच आईला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना नांदेड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रविवार दिनांक 7 रोजी सायंकाळी 6 वाजता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कमलाबाई गणपतराव कदम वयवर्ष 77 व किशन गणपतराव कदम अशी मायलेकरांची नाव आहेत. हिवरा येथील किशनराव गणपतराव कदम वयवर्ष 50 यांचा शनिवारी रात्री अपघात झाला. त्यांना गंभीर अवस्थेत अपघात स्थळावरून उपचारासाठी अर्धापूर इथं दाखल केले असता त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. उत्तरीय तपासणी करून रविवार दिनांक 7 रोजी सकाळी 11 वाजता त्यांचे पार्थिव घरी आणले. ही घटना त्यांच्या आई कमलाबाई यांना कुटुंबानं कळू दिली नव्हती. पण सकाळी अंत्यविधीसाठी मुलाचा मृतदेह पाहताच आईला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यानंतर त्यांना तातडीनं नांदेड इथं उपचारासाठी दाखल केले. पण उपचारादरम्यान आज रविवारी सायंकाळी 6 वाजता मुलाच्या विरहापोटी त्यांचाही मृत्यू झाला. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.